त्याच नगरसेवक माजी यांचे यांचे साथ सन्माननीय आणि श्रेष्ठ असे या फर्नांडिस, अमृत फर्नांडिस लवकर या. चाळीस वर्षावरील या ठिकाणी हौशी क्रिकेट टेनिस क्रिकेट स्पर्धा संपन्न झालेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये devgad, kankavali, malvan, sawantwadi, kudal, vengurla आणि dodamarg या संघांनी सात संघांनी सहभाग घेतला. मी पप्पू परब यांना विनंती करतो, सन्माननीय काका कुडाळकर जिल्हा कार्यकारिणी समितीचे आणि त्याचप्रमाणे उपस्थित सन्माननीय kudal तालुका, malvan तालुका, malvan बोर्डिंग ग्राउंडवर या चाळीस वर्षावरील स्पर्धा वीस षटकांच्या मर्यादित षटकांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. malvan तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित चाळीस वर्षावरील malvan तालुका या ठिकाणी जिल्हा हौशी संघटनेच्या माध्यमातून
फोटो काढाय काकांबरोबर एक.
षटकातील पुढील चेंडू विशाल याला आणि
परत एकदा सुंदर असा फटका आणि हे चार धावा आणि विशाल लुडबेंची वैयक्तिक फिफ्टी. परत एकदा उत्तुंग असा मारलेला फटका आणि खूप लांब सहा धावांसाठी. आणि malvan संघ विजयी. सगळ्या चाळीस प्लस खेळाडूंचे खूप खूप स्वागत. खूप चांगल्या प्रकारे सामने झाले, आयोजन झाले. सगळ्यांचे खूप खूप आभार, शुभेच्छा, धन्यवाद.
ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय अध्यक्ष अनिलजी हळदिवे, व्यासपीठ सर्व मान्यवर, उपस्थित मित्र, एक वेगळा गेली चार पाच वर्ष आपण पंचेचाळीस प्लस हौशी क्रिकेट असोसिएशन चालवत आहोत आणि अशा वेळी काहींचं म्हणणं होतं की चाळीस प्लसचे सुद्धा खेळाडू आपल्याकडे इच्छा व्यक्त करतात आणि त्यांना घेऊन एक ट्वेंटी ट्वेंटीची स्पर्धा भरवावी म्हणून चाळीस प्लस, पंचेचाळीस प्लस, पन्नास प्लस आणि पंचावन्न प्लस असे ग्रुप आपण केला. malvan तालुक्याला मी धन्यवाद देईन की त्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे स्पर्धा घेतली. किंबहुना
टुर्नामेंटला कोण पडत होतो त्याच्यावरती आम्ही बाहेर बसून हसत होतो. आज एवढा सिन्सिअरपणा आला की आजच्या तरुणाला लाजवेल अशा प्रकारची फिल्डिंग होते, बॅटिंग होते, त्यानंतर ज्या मॅचचा विचार होतो आणि जिंकण्याचा प्रयत्न आटोकाट केला जातो आणि पूर्वीसारखंच क्रिकेट आपण परत खेळतोय ही वस्तुस्थिती आहे. प्रश्न एवढाच होता की चार आणि पाच ओव्हरमध्ये अनेक तक्रारी वाढल्या, त्यामुळे आम्ही मोठ्या ओव्हरच्या खेळाडू स्पर्धा घेतल्या. बबनजी परबांचं कौतुक करतो, त्यांचं सुनीलजी धुरी असतील, काका कुडाळकर असतील. हा श्रीमंत ग्रुपचा मी जिल्हाध्यक्ष आहे. श्रीमंत एवढाच म्हणेन की पैसा बाजूला राहून दे, प्रचंड ताकदीचे माणसं माझ्याकडे आहेत तोपर्यंत मी कुठेही कमी पडणार नाही. प्रचंड ताकद एवढ्यासाठी म्हणेन की एक पाच दिवसात आम्ही टुर्नामेंट ठरवली, ह्यांनी सांगितलं सुरू करा, कमी पडणार नाही. म्हणजे आमच्या पावलावर पाऊल ठेवून बबन परबांनी सांगितलं, त्याबरोबर मी रिजवान भाईला फोन केला आणि सांगितलं की बा खेळाडूंना जास्त खेळायचं आहे, आपण ट्वेंटी ट्वेंटीची स्पर्धाच घेऊ.
गेला आपल्या दृष्टीनं खरं म्हणजे ती आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे की आजच sindhudurg जिल्हा पहिल्या साहित्य संमेलनामध्ये आमच्या दोन मान्यवरांचा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला. सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील कार्याबद्दल सन्माननीय आपले अध्यक्ष अनिल हलदिवे आणि खजिनदार बबन परब या दोघांनाही sawantwadi झालेल्या कार्यक्रमामध्ये सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल त्यांचं आपण हार्दिक अभिनंदन करूया.
मी या ठिकाणी पंच म्हणून जे उमेश मांजरेकर, त्यानंतर आपले अमरोज आल्मेडा, दीपक दुरी, मंगेश दुरी आणि ज्यांनी सतत चार दिवस गुणलेखक म्हणून काम केलं ते ज्ञानेश देऊलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आवर्जून मी उल्लेख करतोय की ते काही कामानिमित्त निघून गेले, पण त्यांच्या नावाचा उल्लेख करतोय. त्यांचं अभिनंदन, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो, संपन्न करतो. अंतिम सामन्यातील सामनावीर, अंतिम सामन्यातील सामनावीर रुपये पाचशे प्रशांत बांदेकर याचकडून श्रीयुत आशिष शेलटकर, malvan संघ. आशिष शेलटकर यांना एक पारितोषिक वितरण होत आहे. क्षेत्ररक्षक रुपये पाचशे, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रुपये पाचशे रिजवान शेख याचकडून श्री शैलेश प्रभू यांच्या मार्फत या ठिकाणी बबन परब यांना विनंती करतो की प्रभू यांना या ठिकाणी पारितोषिक वितरण.
यष्टीरक्षक, उत्कृष्ट यष्टीरक्षक पाचशे रुपये संजय मालणकर याचकडून व श्री दीपक कुडाळकर संघ kudal व दीपक कुडाळकर संघ kudal. मी सन्माननीय जगदीशभाई नेवाळकर यांना विनंती करतो, हे पारितोषिक आपल्या हस्ते या दीपक कुडाळकर. रोख रुपये पाचशे रुपये गोपाळ वेंगुर्लेकर kudal याचकडून malvan संघातील खेळाडू आहे अमित हळदणकर सभा तालमेडा यांनी हे पारितोषिक घेतलेलं आहे. रोख रुपये पाचशे, उत्कृष्ट फलंदाज रोख रुपये पाचशे सन्माननीय दीपक कुडाळकर kudal यांच्याकडून श्री अभिजित राऊळ संघ kudal. Series man of the series रोख रुपये एक हजार, मॅन ऑफ the series रोख रुपये एक हजार डॉक्टर मिलिंद कदम, अ, शिरीष कदम, डॉक्टर शिरीष कदम mumbai याचकडून सन्माननीय क्रिकेटियर श्री विशाल लुडबे malvan. पाच हजार कैलासवासी अभि तांबे यांच्या स्मरणार्थ द्वितीय पारितोषिक रोख रुपये पाच हजार कैलासवासी अभि तांबे यांच्या स्मरणार्थ श्रीयुत नाना तांबे याचकडून संघ आहे kudal. संघ kudal तालुका रोख रुपये पाच हजार या ठिकाणी काका कुडाळकर यांच्या हस्ते हे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त केलंय.
आज सांगत होते मी.
ओके.
ओके आणि.